नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं के टी स्पर्धा गुरु या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये अं, पाठाचं नाव आहे महामंडळे. महामंडळामध्ये आपण अं, काही प्रश्न कंडक्ट केलेले आहेत, त्या प्रश्नाचा आपण अभ्यास घेऊ. तर प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना कधी झाली? म्हणजे एस टी लालपरी हिची स्थापना एकोणीशे एकसष्ट ला झाली. महाराष्ट्र औद्योगिक विकास औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? म्हणजे एम I D C, त्याची स्थापना एक ऑगस्ट एकोणीशे बासष्ट ला झाली. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ स्थापना कधी झाली? तर उत्तर आहे एकतीस मार्च एकोणीशे सहासष्ट. महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळाची स्थापना कधी झाली? तर उत्तर आहे एक एप्रिल एकोणीशे बासष्ट. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ, Maharashtra small scale industries development corporation यांची स्थापना कधी झाली? तर उत्तर आहे एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट. प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशनची स्थापना कधी झाली? तर बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली या कॉर्पोरेशनची, या महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सात बघा, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ती एकोणीसशे बासष्ट साली झाली. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ती एकोणीसशे सत्तावन्न ला झाली. वखार महामंडळाचं कार्यालय पुण्यात आहे. त्याच्यानंतर पुढे घ्यायचं, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ती एकोणीसशे सहासष्ट ला झाली. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे एकाहत्तर ला. त्याचं कार्यालय आहे नागपूर स्थित. प्रश्न क्रमांक अकरा आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजे महाबीजची स्थापना कधी झाली? तर ती झाली अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर ला आणि त्याचं कार्यालय आहे अकोला. महाबीजचं कार्यालय कुठं आहे? अकोल्याला आहे. प्रश्न क्रमांक बारा, म्हाडाची स्थापना कधी करण्यात आली व त्याचे कार्यालय कुठे आहे? तर म्हाडाची स्थापना पाच डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर ला करण्यात आली आणि कार्यालय हे मुंबई मुंबई या ठिकाणी आहे. तर म्हाडाचा जर विचार करायचा जर गेला तर म्हाडा हे शहरी भागातील मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वस्तात घरं लॉटरी पद्धतीने उपलब्ध करून देण्याचे काम करते. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र राज्य खनिकर्म महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? तर उत्तर आहे एकोणीसशे त्र्याहत्तर, मुख्यालय आहे नागपूर. कारण नागपूर मुख्यालय असण्याचं कारण भंडारा, गोंदिया, गडचिरोली या तीन चार जिल्ह्यामध्ये खनिजाचं प्रमाण मोठ्या प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली आणि त्याचं कार्यालय कुठे? तर त्याची स्थापना, आदिवासी विकास महामंडळाची स्थापना एकोणीसशे बहात्तर ला करण्यात आली आणि कार्यालय नाशिक या ठिकाणी आहे. औद्योगिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या कोणत्या मंडळाकडून लघु लघु उद्योग हे मराठी.